Hi friends, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत मेथीची सुकी भाजी कशी बनवायचं आहे तो व्हिडिओ शेअर करणार आहेत. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात आणि आपल्याला रेसिपीसाठी काय साहित्य लागतं ते आपण बघूयात. तर इथे सर्वात आधी मी दोन गड्डी मेथीची भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याचबरोबर दोन मोठे साईजचे दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. त्यानंतर मिरची आणि लसूणचा ठेचा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट. तर सर्वात आधी आपण एका कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून गरम करून घेणार आहोत. हे तेल छान असं गरम झाले की यामध्ये आता आपण कांदा ॲड करणार आहोत. हा कांदा आपल्याला तेलावरती व्यवस्थित असा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे छान असा. इथे लक्षात ठेवा, आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती फार स्लो नाही करायची आणि फार हाय नाही करायची. आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची, कारण त्याने आपला कांदा खूप छान असा आतूनच शिजला जातो, व्यवस्थित असा परतला जातो. इथे आपला कांदा छान असा लालसर परतून झालेला आहे. तर या स्टेजवरती आपण ॲड करणार आहोत बारीक जो ठेचा करून घेतला होता लसूण आणि मिरचीचा, तर तो ठेचा आपण यामध्ये ॲड करतो आहोत. तुम्ही इथे मिरची का मिरची आणि लसूण कापून देखील बारीक कट करून देखील इथे तुम्ही टाकू शकता, बट मला ठेचा केलेला आवडतो मिरची आणि लसणाचा, त्याच्यामुळे मी ते ठेचा करून त्यामध्ये ॲड केला आहे. मिरची आणि लसूणच्या ठेचाला आपल्याला व्यवस्थित असं तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा आणि मिरची छान असं तेलावरती आपली परतून झालेली आहे आणि कांद्याचा मिरचीचा देखील कलर इथे चेंज झालेला आहे. तर या स्टेजवरती आता आपण ॲड करणार आहोत मेथीची भाजी. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता ही जी भाजी आहे मी दोन गड्ड्या भाजी घेतली होती, ती स्वच्छ धुवून घेतली आहे निवडून. तर भाजी शिजवण्यासाठी आपल्याला यात एक्स्ट्राचं पाणी ॲड नाही करायचं आहे. आपल्या भाजीमध्ये ऑलरेडी पाणी असतं, तर त्या पाण्यातच ही भाजी शिजते. म्हणून आता गॅसची फ्लेम ही ते आपल्याला अजूनच स्लो करायची आहे आणि या स्लो गॅसवरती आपल्याला ही भाजी झाकण टाकून शिजवून घ्यायची आहे पाच मिनिट. तर ती आपोआप बघा अशी खाली बसते, आपोआप अशी खाली जाते ती. आता आपण या स्टेजवरती ॲड करणार आहोत चवीपुरतं मीठ. तर बघा, भाजी टाकली तेव्हा खूप अशी दिसत होती, आता ती कमी कमी खाली कढईच्या तळाला बसतीये, जाऊन खाली कमी कमी होतीये. भाजीमधलं जे मॉइश्चर असतं ते गरम स्टीममुळे ते असं कमी होतं. तर तुम्ही ते बघू शकता, आता आपल्याला भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. मीठ जे आहे आपण ते टाकलेलं आहे ते सगळ्या बाजूनी भाजीला लागले गेले पाहिजेत, म्हणून भाजी आपल्याला व्यवस्थित अशी वरती खाली करून घ्यायची आहे.
भाजी छान अशी आपली मिक्स करून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता जे मीठ आपण टाकलेलं होतं ते सर्व बाजूनी व्यवस्थित लागले गेलेलं आहे. तर आता आपण इथे भाजीला पाच मिनिटासाठी याच्या याला झाकून ठेवूयात आणि स्लो गॅस करूयात. तर पाच मिनिटानंतर बघा आपली भाजीला पाणी सुटलेलं आहे. तर तुम्हाला म्हटलं होतं ना मी, यामध्ये आपल्याला पाणी ॲड नाही करायचं आहे, भाजीलाच पाणी सुटतं. तर तुम्ही इथे बघू शकता भाजीला पाणी सुटलेलं आहे. तर आता पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित जे कांदा मिरचीचं जे वाटण होतं आपण यात टाकलेलं ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर आता आपण या स्टेजवरती ॲड करणार आहोत शेंगदाण्याचं कूट. तर भाजी अर्धी शिज शिजल्यावरच आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, नाहीतर भाजी शिजत्यावेळी जर शेंगदाण्याचा कूट टाकला तर तो फार जास्त शिजून जातो आणि भाजी अशी खूप अशी मऊ मऊ लागते दाताखाली खायला. तर आपण याला दोन मिनिटासाठी पुन्हा झाकण लावून ठेवणार आहोत. तर दोन मिनिट नंतर आपण बघू शकता आपली भाजी खूप छान अशी शिजली गेलेली आहे आणि सुकी झालेली आहे. तर आता या भाजीला आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. तर फ्रेंड्स, भेटूयात अशाच एक न्यू रेसिपीमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, thank you for watching.